पंकुताईंनी मग करावा, पंकुताईंनी का बरं केलं नाही पंकुताईंनी? तर असं ती एक महिला आहे म्हणून तिला हिनवण्यात येत आहे. जांग्या तर सोडूनच द्या, त्याचं काय ना, चड्डी गँगचा तो लीडरच आहे, त्याचा तर विषय. तू आपला जांग्या भाऊ आपला तू घे तंबाखूचे बोकण्याचे बोकणे भर तोंडात मध्ये, तू नको रे पडू. काय काय असन, वीट भट्टे असन, काय 2 नंबरचे धंदे असन, काय बिअर बारचे लायसन असन, म्हणजे विषय काय आहे एकंदरीत हे लक्षात येत आहे. हायवाला इतकी मागणी का आहे बीडमध्ये ते आत्ता कळले. बडा जरांगेची आली होती ना मागं बातमी, 25 हायवा घेतले, 40 हायवा घेतले, 70 हायवा घेतले, ते यासाठी घेतले. आरोप करणारे कोण? ज्यांच्या तालमीत मध्ये तो पैलवान तयार झाला तेच आरोप करताय, तुम्हीच पैलवानाला तयार केलं. आम्हाला गोपीनाथ मुंडेंनी मोठं केलं. ती लोक मग पंकजाताईंना घरातली जर लाडात पंकुताई म्हणत असतील तर त्या पंकुताई नावाला ते असं नाही का हिनवून बोलतायत. ठीक आहे, त्याच्या नेत्याने त्याला, त्याच्या नेत्याला माहिती असेल कदाचित, धनंजय मुंडेला माहिती असेल, मित्र म्हणते, सांगितलं त्याने बाबा हजर हो, झालाय तो हजर. ते तोंड ते मांजरावाणी ते काय आहे ना त्यांचं चालू, त्या बिझनेसमध्ये जरांगेलाही घुसायचंय, जरांगेचे पण हायवा लावायचे. बरोबर आहे ना? पवारांनी स्वतः कबूल केलेलं आहे, आम्ही किती त्याचे लफडे मिटवलेत. म्हणजे तुम्ही लोक काय करता, तुमच्या पक्षात मध्ये माणूस असतो त्यावेळेला त्याचे गुन्हे तुम्ही सारवासारव करता, त्याला वाचवण्याचं काम करता. हे Sharad पवारांनी स्वतः सांगितलेलं होतं की धनंजय मुंडे आमच्याकडे होता त्यावेळेला आम्ही त्याला किती वाचवलं. की आका बाका बोका कोण आहेत? धस कुठल्या पक्षाचे? पंकजा मुंडे बाप नसताना सुद्धा एक स्त्री आहे, तिच्या भावाला आम्ही फोडलं होतं तिच्यापासनं, तरी ही बाई काय दमच खायला तयार नाही. हा, ही बाई काय माघारच घेत नाही, स्त्री आहे तरी सुद्धा ही कुणाच्या बापाला दबत नाही. कसं काय हिला मंत्रीपद पाडलं आम्ही तिला, तिला कटकारस्थान करून लोकसभेच्या निवडणुकीला पाडलं आम्ही तिला, तरी तिला विधानसभेवर घेतलं. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे. कसे आहात सर्व? मजेत ना? हसायलाच. तर आजचा विषय जो आहे तो म्हणजे 22 दिवसापासनं जो धुसफुसत होता किंवा 22 दिवसापासनं ज्याने महाराष्ट्र अगदी उसळून काढला म्हणायला हरकत नाहीये, महाराष्ट्र अगदी अशांत झालेला होता म्हणायला हरकत नाहीये. राजकीय लोकांना आयतं कोलीत मिळालं होतं आणि राजकीय लोकांना स्टंटबाजी करायला किंवा सत्ताधारी पक्षावर, हे माहितीच आहे सगळ्यांना. भाजपचं सरकार किंवा महायुतीचं सरकार आलं तेव्हापासून धुसफूस चालूच आहे. काय करून यांना अशांत करायचं, काय करून यांची मनस्थिती ढवळायची, काय करून यांना विचलित करायचं, काहीतरी करायचं.
पण यांना काम करू द्यायचं नाही हे, कारण विरोधी बाकावरची संख्या पण फार कमी झालेली आहे. मग आता काय करायचं? मग पब्लिकमध्ये काहीतरी असं घडलं पाहिजेत, कुणीतरी मेलं पाहिजेत, कुणाचा तरी रेप झाला पाहिजेत, कुणाचं तरी अपहरण झालं पाहिजे, कुठेतरी रॉबरी झाली पाहिजेत, कुठेतरी काही झालं पाहिजे, म्हणजे जेणेकरून यांना विषय मिळतील बोंबलायला. कारण विकासावर काय, विकासाच्या मुद्द्यावर ही लोक बोलू शकत नाही. संतोष देशमुख यांची हत्या ही याच्यावर काय बोलावं, ते फार वेगळं प्रकरण आहे. त्या घरातलं लेकरू गेलंय, त्या घरातला बाप गेलाय, त्या घरातला भाऊ गेलाय, त्या घरातला नवरा गेला, जोडीदार गेला त्या माऊलीचा, अगदीच त्या घराचं छत गेलंय. परंतु राजकारण्यांनी काय केलं, त्यांचं राजकारण अगदी त्यांचं राजकारण त्यांनी अगदी त्याच्यामध्ये रंगवलं. 22 दिवसापासून बीडचा आका कोण, बाका कोण, सखा कोण, काय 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 काय. बरं, आरोप करणारे कोण? ज्यांच्या तालमीत मध्ये तो पैलवान तयार झाला तेच आरोप करताय. तुम्हीच पैलवानाला तयार केलं आणि तुम्ही आरोप करताय, बरोबर नाही? नाही, मुळात मध्ये 3 वर्षापासून फक्त ते भाजप सरकार सोबत जोडले गेलेत, परंतु 3 वर्षही म्हणता येणार नाही यावं, 2च वर्ष, कारण अजित पवार आता एका वर्षापूर्वी जोडलेत, बरोबर ना, म्हणजे 2 वर्षापासून. मग तुमच्या तालमीत मध्ये ते सगळे त्यांना ते डावपेच शिकवलेले आहेत, तुमच्या तालमीत मध्ये त्यांना सगळे काही प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे, मग तुम्ही सत्ताधारी पक्षावर का त्याची गरळ ओकताय? पंत बसलेत म्हणून पंतांना बसू द्यायचं नाही तिथं. बरं, दुसरं काय, आता इतक्या दिवसाचं चालू होतं, याचा आका कोण, याचा बाका कोण, याला अटक करा, याला याव करा, याला त्याव करा, walmik karad, ठीक आहे. ते एकाच त्याच दोघं बहीण भावांच्या संपर्कात होते का? नाही, ते सगळ्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या फोटो बघितले असतील, सुप्रिया सुळे असेल, रोहित पवार असेल, अजित पवार असेल, अगदी यांचे सगळ्यात मोठे बाबा असतील ते बाबांच्या पण अगदी हे बाकीचे त्यांचे नेते मंडळी असतील, आढाव असेल, काय काय कोण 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 कोण. अगदी जयंत पाटलांनी तर तोंड भरून कौतुक केलं होतं त्यांचं, जयंत पाटलांनी तोंड भरून कौतुक केलं होतं वाल्मिक कराडचं एकेकाळी, सगळ्यांच्या सोबत त्यांचे फोटो. पण काय झालं, धनंजय मुंडेंनी सोडलं ना आम्हाला, मग आता त्याला मजा दाखवायची. बरं, पंकजा मुंडे बाप नसताना सुद्धा एक स्त्री आहे, तिच्या भावाला आम्ही फोडलं होतं तिच्यापासनं, तरी ही बाई काय दमच खायला तयार नाही. हा, ही बाई काय माघारच घेत नाही, स्त्री आहे तरी सुद्धा ही कुणाच्या बापाला दबत नाही. कसं काय हिला मंत्रीपद पाडलं आम्ही तिला, हा आम्ही तिला कटकारस्थान करून लोकसभेच्या निवडणुकीला पाडलं आम्ही तिला, तरी तिला विधानसभेवर घेतलं, तरी तिला विधान परिषदेवर घेतलं आणि तरी तिला मंत्रीपद पण दिलं.
क्या बात आहे. आणि या सगळ्यांचा राग, दोघांनाही मंत्रीपद. मग जी लोक म्हणजे सांगतायत ना आम्हाला गोपीनाथ मुंडेंनी मोठं केलं, ती लोक मग पंकजाताईंना घरातली जर लाडात पंकुताई म्हणत असतील तर त्या पंकुताई नावाला ते असं नाही का हिनवून बोलतायत. पंकुताईंनी मग करावा, पंकुताईंनी का बरं केलं नाही पंकुताईंनी, तर असं ती एक महिला आहे म्हणून तिला हिनवण्यात येत आहे, वारंवार हिनवण्यात येत आहे, परंतु ती सुद्धा संयमानेच त्याची उत्तरं देते. ठीक बरं, धनंजय मुंडे तुमच्याच गोठ्यातमध्ये, तुमच्याच तालमीतमध्ये तेही झालेले. आता विषय काय माहिती का, 22 दिवसापासून रंगत आलेला की यांना अपयश येतंय, सरकार काय झोपी गेलंय का, याव काय त्याव काय, जो दुखवट्याचा तुम्ही जे काय सभा घेतली होती किंवा जो काय मोर्चा काढला होता त्याला तुम्ही हास्य जत्रेचं रूपांतर दिलं, तो तुमचा फेल गेला. ते अखंड महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने बघितलंय तुम्ही काय हास्या पिकवला, कसं लोकांचं मनोरंजन केलं त्या ठिकाणी. अगदी धस साहेब तर गोली मार भेजे मे असं काहीतरी तिथं. अरे तुम्ही गेले कशाला होतात? ती सभा म्हणजे ती सभा तर ना भूतो ना भविष्य अशी दुखवट्याची सभा आणि असा मोर्चा कुठंच होणार नाही बरं का. इतकं त्याला यांनी हास्यास्पद रंगवलं आणि आलेल्या जे काय आंदोलक होते किंवा ज्यांनी मोर्चामध्ये सामील झालेल्या पब्लिकला तुम्ही जे काय त्यांचं मनोरंजन केलं ना, ते मनोरंजन करताना थोडंसं त्या लेकरांच्या चेहऱ्याकडे बघायचं होतं ज्यांचा बाप गेलाय, थोडंसं त्या भावाच्या चेहऱ्याकडे बघायचं होतं ज्याचा भाऊ गेलाय, नाही का. तुम्ही हसत होते, त्यांचं काळीज रडत होतं, त्यांचं मन रडत होतं. तुम्ही लोकांनी ना घाणगलिच्छ म्हणजे जंग्या तर सोडूनच द्या, त्याचं काय ना चड्डी गँगचा तो लीडरच आहे, त्याचा तर विषयच सोडा. पण याच्यामध्ये काय झालं माहिती का, याच्यामध्ये म्हणजे स्टार झाला कोण, याच्यामध्ये स्टार झाला धस. कॅमेरे यायला लागले धसच्याच पुढं, माईक यायला लागले धसच्याच पुढं, टीव्हीला धसच, युट्यूबला धसच, जिकडं बघावं तिकडं धस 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 धस, सगळीकडं धस. हा असं झालं. मग आता मी काल मी असेल किंवा आणखी युट्यूबर्स असतील, आम्ही ते जरा घेरलं आणि आम्ही हेरलं आणि ते मांडलं, आम्ही पब्लिकला सांगितलं की असं असं आहे. बाबांनी गडबडीत लगेच संतोष देशमुखांच्या भावाला सकाळी बोलून घेतलं, लगेच पत्रकार परिषद आणि लगेच अरे नका रे त्या घराशी खेळू, त्या घराच्या भावनांशी नका खेळू. ए चडी गँग, 25 तारखेचं तुझं काय ते बघ जरा, येईन आता लवकरच 25 तारीख, ते बघ जरा तू. त्या घराला इमोशनल करून ते आहे, सरकार खंबीर आहे, कळलं ना? बघितलं ना, काल पंतांनी मिटिंग घेतली ना, आज walmik karad ला हजर व्हावं. पंतांची ताकदच तशी आहे, पंतांचं कामच तसं आहे, बोलायचं नाही करून दाखवायचं, लक्षात घ्या.
कळलं ना? बोलायचं नाही, करून दाखवायचं. हा, हे पंतांचं काम आहे. त्याच्यामुळं काय माहिती का, तुम्ही धुसभुस फुसफुस टुस टुस काहीच करू नका तुमची. हा, तुम्ही आपला सोडा घ्या आणि आपलं तुम्ही मस्त बसा बरं का. हा, तू आपला जांग्या भाऊ आपला तू घे तंबाखूचे बोकण्याचे बोकणे भर तोंडात मध्ये, तू नको रे पडू. त्यांना आहे, या देशाला संविधान लागू आहे, या देशाला कायदे कानून आहेत. बरं, संविधानाने अधिकार पोलिसांना दिलेले आहेत. आपण एक जागरूक नागरिक म्हणून आपल्याकडे आलेली माहिती त्यांना देऊ शकतो. आपण त्यांच्यावर ऑर्डर नाही सोडू शकत आहे. जसं धसांनी आणि तू केलंय. सकाळी walmik karad ने व्हिडिओ बनवला की मी संविधानाने मला अधिकार दिलेला आहे, मी अटकपूर्व जामिनासाठी प्रयत्न करू शकतो, तरी सुद्धा मी स्वतःहून सरेंडर करत आहे पुण्यामधल्या CIDच्या डिपार्टमेंटला, CIDच्या ऑफिसला मी स्वतःहून सरेंडर करत आहे. आणि जर संतोष भैया यांचे जे मारेकरी आहेत त्यांना फाशीची शिक्षाच व्हावी, परंतु मी जर त्याच्यामध्ये दोषी असेल तर मला सुद्धा सोडू नका. हे त्याने असं बोललं आणि तो व्हिडिओ त्यांनी तो काय असेल एका मिनिटाचा अर्धा मिनिटाचा तो सोडला. त्याच्यानंतर ते सरेंडर झाले पुण्यामध्ये. बरं, सरेंडर झाल्यानंतर इकडं जितुद्दीन आव्हाड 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 लगेच पुण्यामध्ये होते, पुण्यामध्ये होते, हे अपयश, याचं अपयश, ते तोंड ते मांजरावाणी ते काय अरे, जे तो माणूस सरेंडर झाला तिथेही तुमचं मूळव्याध बाहेर येतो. काच भाजपला यश आलं नाही, भाजपला अपयश आलं, भाजप पकडूच शकला नाही. क्या बात आहे. तुम्हीच म्हणताय ना Devendra fadnavis धनंजय मुंडेंना घेऊन बसले होते. ठीक आहे, एखाद्याचा कार्यकर्ता असेल, जर walmik karad त्याच्यामध्ये दोषी नसेल, प्रत्येक नेत्याचं प्रत्येक घरच्यांचं ते असतं की जर माझं त्याच्यामध्ये काही नाहीये आणि जर हा विनाकारण त्याला गोवल्यात येते तर बाबा थोडं वातावरण शांत होईपर्यंत थांब जरा, किंवा नको पब्लिकचा रोष आहे किंवा काय असं असेल कदाचित. धनंजय, मी जे आहे ते क्लिअर बोलणार आहे बाई, मला असं ते याच्या आडून त्याच्या आडून नाही आवडत. हा झालाय ना हजर, ठीक आहे, त्याच्या नेत्याने त्याला त्याच्या नेत्याला माहिती असेल कदाचित, धनंजय मुंडेला माहिती असेल, मित्र म्हणते, सांगितलं त्याने बाबा हजर हो, झालाय तो हजर. आता तो हजर झाल्यानंतर CIDची टीम आहे त्याची चौकशी करायला, SIT नेमलेली आहे, सगळ्या सगळ्या तिथं नेमलेले आहेत, काय असेल ते.
आता ही लोक म्हणतात 302, अरे चौकशी करू द्या, चौकशीमध्ये निष्पन्न होऊ द्या, मग त्याच्यावर तुम्ही 302 दाखल, ते कोर्ट कायदा करेल, कोर्ट ठरवेल, त्यांची टीम. म्हणजे आता मला काय म्हणायचं, कोर्ट बंद करायचं का हे धनंजय त्या जांग्याला जरा नंगेला आणि धसला द्यायचं काय डिपार्टमेंट दोघांना? तुम्ही दोघं ठरवा. म्हणजे मला असं वाटतं महाराष्ट्रात काही गुन्हे झाले ना तर या दोघांना विचारावं, बरं याने असं असं झालेलं आहे, मग संशय आहे या व्यक्तीवर किंवा या ठिकाणी असं झालेलं आहे, मग कुणावर बरं 302 दाखल करावा? जर असेल एखादा म्हणत असेल की बाबा याने मला असं केलं, मग करावा का असं तुम्हाला विचारावं का महाराष्ट्रातल्या लोकांनी? ज्ञानी ज्ञानी लोक तुम्ही, हा धसल्या धुतल्या तांदळाचं आहे का तुम्ही? ते फक्त तुमचे भांडणं काय माहिती का तुम्हाला? त्या संतोष देशमुख यांचं काहीच घेणं देणं नाहीये. ते तुम्ही आता राख असन, काय काय असन, काय काय असन, वीट भट्टे असन, काय 2 नंबरचे धंदे असन, काय बिअर बारचे लायसन असन, म्हणजे विषय काय आहे एकंदरीत हे लक्षात येतंय. तुम्ही फक्त त्यांचा तोच विषय धरून बसलात का? नाही. धसनी फक्त धरलाय का की नाही संतोष देशमुख यांना न्याय भेटलाच पाहिजे? नाही. धस काय काढत बसले? राखेचं ह्यांचेच आका असतात राख उचलायला, पण ते आका यांचेच लोक असतात राख उचलायला, पण 2 नंबरचे धंदे यांच्याकडेच असतात, बिअर बार 72 लायसन यांच्याकडे. काय माहिती का एकंदरीत दुखणं इथं आहे बरं का. हे राजकीय दुखणं आहे तुमचं, आणि ते राजकीय दुखणं तुम्हाला तो धनंजय मुंडे काय झाला माहितीये का, जड झालाय मला असं वाटतंय. आणि ते कुठं तरी तुम्ही त्याला शोधत होते आणि तो बरोबर येत, म्हणजे तुम्ही ना लोक सगळी वाढ काहीतरी असं व्हावं आणि हा असा त्याच्यात मध्ये फसावा, आणि तो फसला, तो फसला त्याच्यात मध्ये, असं तुमच्या मते. आणि तो ते walmik karad चं नाव आलं, मग walmik karad कोणाचा, तर धनंजय मुंडेचा माणूस. मग धनंजय मुंडेला नाही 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 नाही, आता त्याला पालकमंत्री नाही तो, त्याला मंत्रीपदाचा राजीनामा दे. अरे आहे ना कोर्ट, बघेल ना, कोर्ट आहे, आपल्या देशाला संविधान आहे, बरं त्याला टीम नेमलेले आहेत, बरं कायदे असे आहेत ना की आपण, मी पुन्हा एकदा तेच सांगते, आपण एक जागरूक नागरिक म्हणून आपल्याकडे काय असेल ना ते आपण देऊ शकतो पोलीस स्टेशनला नेऊन की माझ्याकडे ही माहिती आलेली बघा, तुम्हाला या तपासामध्ये त्याचा काही उपयोग होईल का? तुम्ही सांगू शकत नाही याला हीच सजा द्या, नाही नाही नाही, ते कोर्ट ठरवेल. तुमच्याकडे काय असेल पुरावे ना ते कोर्टात मध्ये मांडले जातील. बरं तुम्ही ज्या पोलिसांकडे देणार आहात, ज्या CID ऑफिसरकडे देणार आहेत, ते सुद्धा मानणार, ते सुद्धा लावू शकत नाही कुणावर 302 वगैरे किंवा काय कलम लावायची ती, कळलं का? म्हणजे लावलेत ना त्यांनी तरी त्यांना ते सिद्ध करावं लागतं कोर्टात मध्ये. बरोबर तुमच्या म्हणण्यानुसार ते लावतील, ते सिद्धही करावं लागतं कोर्टात मध्ये.
कळलं ना? मग तुमच्याकडे काय असेल ते त्यांना द्या, ते मांडतील, रंगवतील. रंगवण्याचं काम पोलिसांचं असतं, वर्दीवाल्यांचं असतं. रंगवल्यानंतर ते कोर्टामध्ये हजर करतील आणि कोर्ट त्याच्यावर अभ्यास करून तो आहे गुन्हेगार नाही ते बघेल. पण नाही, इथं जांगो भाव लगेच सकाळी तलवार घेऊनच 302 दाखल करा त्याच्यावर. अच्छा बरं, काय झालं माहिती का? एक बाब लक्षात आली बरं का, जरांगेने सुद्धा हायवा घेतलेले आहेत. ती मगाशी मी बातमी बघत होते की का बीडमध्ये एवढ्या हायवांची डिमांड आहे, हायवांना एवढी मागणी का आहे, हायवाला इतकी मागणी का आहे बीडमध्ये, ते आत्ता कळले. बडा जरांगेची आली होती ना मागं बातमी, 25 हायवा घेतले, 40 हायवा घेतले, 70 हायवा घेतले. ते यासाठी घेतलेत, कळलं ना? ते यासाठी घेतलेत हायवा. आणि जरांगेने पण याच्यामध्ये उडी का मारली तर जरांगेला सुद्धा हा ते ते जे काय आहे ना त्यांचं चालू, त्या बिझनेसमध्ये जरांगेलाही घुसायचंय, जरांगेचे पण हायवा लावायचे. बरोबर आहे ना? मग ज्या वेळेला यांच्यावर आरोप होतील, ज्या वेळेला यांचं काय असेल, यांच्या कार्यकर्त्यांचं निघेल, त्यावेळेला यांना घुसता येईल. म्हणजे एकंदरीत काय तर हे राजकारण. संतोष देशमुखांचं यांना काहीच घेणं देणं नाही. इतका दुखवटा असताना, एवढं सगळं काही असताना या माणसाने ज्या वेळेला काही युट्यूबर्स, मीडिया तर काय यांच्या तर पार नाही का रखेल झालेली यांची, विषयच नाही काय. परंतु काही युट्यूबर्स आहेत जे जे खरं आहे ते मांडतात. आणि आम्ही ज्या वेळेला मांडलं की धस जोमात आणि जरांगे कोमात, लगेच दुखवटा त्या माणसाच्या घरातून त्या माणसाला बोलवून घेतलं. तुम्ही त्याला इमोशनल करताय, तुम्ही त्याला रडायला लावताय त्या व्यक्तीला, तुम्ही काय करताय, कशासाठी? बरं, तुम्हाला जर त्या माणसाला, तुम्ही का व्हिडिओ बनवत होते त्यांचा? तुम्हाला जर सांत्वन करायचं होतं ना, तुम्ही व्हिडिओ कशासाठी बनवत होते? तुम्ही तिथं तुमच्या तिथं बसवलं त्या व्यक्तीला, ते बोलतायत, ते रडतायत, त्यांचं इमोशनल बाहेर काढतायत ते, ठीक आहे ना, येणारच ना. तुम्ही ते व्हिडिओ बनवून त्याचा पण तुम्ही भांडवल करताय काय? चड्डी गँगचा लीडर जांग्या, काय रे तू माणूस आहे काय तू? आणि धस काय तुम्ही म्हणजे एवढं विचित्र वातावरण करून ठेवलेलं आहे ना, एवढं विचित्र वातावरण करून ठेवलं खरंच भयंकर, दोघांनी भयंकर विचित्र वातावरण करून ठेवलं. त्यातमध्ये उड्या मारल्या त्या शरद गटाच्या लोकांनी, शरद गटाच्या लोकांनी जास्त उड्या मारलेल्या आहेत. एक ते आहे आपलं ते काय ते बजरंग बाप्पा, नाही तो पण काय उबाठा सेनेचा नाही, तो पण यांचाच आहे, शरद गटाचाच आहे. तर शरद गटाच्या लोकांनी पण मला असं म्हणायचंय धस धस साहेबांना की धस साहेब, तुम्ही ज्या वेळेला आका आका म्हणता ना, ह्यांचा आका, तर मला वाटतं आकांच्या आकाला जरा हे करावं की यांना प्रशिक्षण कुणाच्या तालमीत दिलेलं आहे? आकांच्या आकाच्या तालमीत. मग आकांच्या आकांना धरा ना तुम्ही, नाही का? यांना शिक्षण म्हणजे सुरुवात कुठून झाली, ह्यांचे पाळंमुळं कुठून तयार झाली? जरा ते गुन्हेगार आहेत, ओके आहेत, तुम्ही म्हणता तसं आहेत, ते कोर्ट ठरवेल, पण तुम्ही म्हणता ना आम्ही मान्य. मग ते सुरुंग कुठून लागलाय, सुरुवात कुठून झाली, तिथनं मला वाटतं गुन्हे दाखल करत यावे की असे नेते खरंच आतमध्ये जावे. जे असे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक घडवत असतील ना, कुणाच्या पक्षात आहे? Sharad pawar आचे. मग सुरुवात त्यांच्यापासून व्हायला हवी ना, गुन्हे त्यांच्यावर व्हायला पाहिजेत अगोदर, Sharad pawar आवर व्हायला पाहिजेत. त्यांनी का बरं इतक्या Sharad pawar आंनी स्वतः कबूल केलेलं आहे आम्ही किती त्याचे लफडे मिटवलेत. म्हणजे तुम्ही लोक काय करता, तुमच्या पक्षात मध्ये माणूस असतो त्यावेळेला त्याचे गुन्हे तुम्ही सारवासारव करता, त्याला वाचवण्याचं काम करता. हे Sharad pawar आंनी स्वतः सांगितलेलं होतं की धनंजय मुंडे आमच्याकडे होता त्यावेळेला आम्ही त्याला किती वाचवण्याचं काम केलं. तुम्ही त्याला वाचवलं नाही. धनंजय मुंडेच्या माध्यमातून जी काय तुम्हाला बीडमधनं रक्कम येत होती ना, ती तुम्हाला बंद होऊ द्यायची नव्हती, म्हणून तुम्ही धनंजय मुंडेच्या चुकांवर पांघरून घालत होते. तुम्ही धनंजय मुंडेवर पांघरून घालत नव्हते, बरं का? आता कळतंय राखेतनं किती कमाई होत होती, 2 नंबरच्या धंद्यात नाही, ते तुमचं ठरलेलं असेल ना की इतकं आम्हाला द्यायचं, हा कुणाला मारायचं, कुणाला फेकायचं, कुणाला तोडायचं, ते तुमचं ठरलेलं असेल. हा गणित तुमचे ठरलेले असतील ना, गणित कोण आडवा आला की त्याला कसा तुडवायचा, हा कसा संपवायचा. आणि हे करण्यासाठी तुम्ही त्यांना नेमलेलं असेल. हे काय माहिती का ब्लॉक काय हा, अरे मला आहे ना दररोज जवळजवळ आहे ना 15-20 हजार लोक बघतात. अरे कधी कधी 30,000, कधी 40,000, कधी 50, कधी 1 लाखावरही जातात. तर त्या लोकांसाठी मी बोलते, अरे तुझ्यासाठी नाही, तू आपलं जा <laughs> जा त्यांचे टमरळ भरून द्यायला, ते तुझे कोण आका बाका असतील तिकडे जा बघ. तू कशाला येतोय बाबा, त्रास करून घेतोय काय? तुझा मुळव्याध उठला इथं, कुठं तुला इथं काय मुळव्याधचा दवाखाना आहे का आमचा? अजिबात नाही, तिकडे जा. हा तर हे अशा पद्धतीमध्ये मग मला काय म्हणायचंय की आका बाका बोका कोण आहेत? धस कुठल्या पक्षाचे? भाजपचे, बर का, म्हणजे महायुतीचे आहेत. विरोध करतायत कुणाला, का करतायत? कुणाचा जीव गेला म्हणून नाही, कळलं का? त्या माणसाचा जीव गेला म्हणून यांना काहीच घेणार. मला काय म्हणायचं, धसनी काय मदत केली, काय केली सांगा ना मला. धसनी म्हटलंय का यांचं घर नाही, यांना बस राहिला ना, मी घर बांधून देतो. आज तिथं जर लोक गेले ना 4 लोक, तर ते त्यांचा भाऊ सुद्धा सांगतो की 4 लोक आले तर बसायला जागा नाही, एवढंसं घर आहे माझं. म्हणला का धसनी की मी गायरानात मध्ये, गायरान प्रत्येक गावाला असतं ना, गायरानात जागा द्या त्यांना, द्या घर बांधून त्यांचं चांगलं.
हा, कोणी म्हणलं का की नाही मी आणखी काहीतरी आर्थिक यांना मदत करतो, केली का? बजरंग सोनवणे वगैरे यांनी काही दिली का? कारण या लोकांना दाखवायचा लय नाही का सवय. यांनी जर मदत केली असती तर यांनी ती दाखवली असती. फक्त यांनी यांच्या चपात्या भाजणं लावल्या, त्याच्यावर यांच्या भाकऱ्या भाजणं लावल्या, बास मसाला भेटला यांना आयता आणि भाजून घ्या, भाजून घ्या, भाजून घ्या. अरे तर सरेंडर झालाय, कोर्ट आहे, कायदे आहेत, डिपार्टमेंट आहे, हा वेगळ्या वेगळ्या टीम नेमलेल्या आहेत, CID असेल, SIT असेल, त्या त्यांचं काम करतायत, त्यांना करू द्यावं नाही का? आणि तुम्ही पण तुमची कामं करावीत, आता करू द्या. आता ते काय ते भया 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 आव्हाडचं तर पुण्यात पुण्यात सापडलं काय काय लोक ना, भयंकर विचित्र, भयंकर. काय रे तुम्ही भांडवल केलंय, काय रे कुणाचा तरी जीव गेलाय, जे तुम्ही लोक वाट बघत होते कधी कोण मरतंय आणि कधी कोणावर रेप होतोय आणि कधी कोणाचं काय होतं ना, आम्ही ते वरपतो त्याच्यावरची मलाई. इतके बेकार लोक, भयंकर चालू आहे जे ते. हरकत नाहीये, पब्लिक सुज्ञ आहे, पब्लिकला कळतंय काय खरं काय खोटं, आणि अगदी बघतोच आपण. पुन्हा एकदा सांगते, ते पंत आहेत, ते पंत आहेत, बोलतात ना, ते बोलण्यापेक्षा जास्त करण्यावर त्यांचा भर असतो, लक्षात घ्या. आणि नक्कीच त्याप्रमाणे त्यांचं काम त्यांनी चालू ठेवलेलं आहे, तर हरकत नाहीये. walmik karad हे सरेंडर झालेले आहे आणि बघूयात आता याच्यामध्ये आपल्याला अपडेट मिळतच राहतील. ठीक आहे, 99% तर खोटंच मीडिया सांगते, परंतु 1% जे खरं सांगते त्यातनं आपण काहीतरी आणि खरं ते खरं असतं, तुम्ही किती खोटं पांगवण्याचा प्रयत्न केला तरी काही फरक पडत नाही, तर हरकत नाहीये. पोलिसांना अपयश आलं असं म्हणता येणार नाही, पोलिसांनी त्यांची यंत्रणा लावलेली होती, पोलिसही अगदी रात्रंदिवस काम करत होते, असं पोलिसांवर पण आपल्याला डप्पा लावून चालणार नाही, किंवा गृह खात्यावरही यांचं जे काही मनसुबे आहेत की गृह खात्यावर डाग लावायचा आणि त्यांच्याकडनं राजीनामा घ्यायचा किंवा त्यांना काम करता येत नाही किंवा यावं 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 ते काय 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 ब्ला ब्ला ब्ला, तर असं काही होणार नाहीये. महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतोय, सगळ्यांना न्याय मिळेल, कारण आपल्या देशाला संविधान लागू आहे. ज्यांच्याकडं कुणाकडं काही माहिती असेल तर आपण पोलिसांना ती नेऊन द्यावी, जेणेकरून ते जर ते आरोपी असतील तर त्यांना शिक्षा होण्यास मदत होईल, शिक्षा त्यांना ठोठावण्यामध्ये मदत होईल पोलिसांना. तर अशा पद्धतीमध्ये आज दिवसभराचं तर काय बघितलंच तुम्ही, विषयच नाही काय, तर हरकत नाहीये.
बघूया आता पुढं काय होतं ते. परंतु कुणाच्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण विनाकारण जर कुणाला गोवल्या जात असेल तर हे बरोबर नाहीये. दोषी असेल त्याला शिक्षा व्हायलाच हवी, अगदीच अगदीच. त्याचे काही प्रूफ असतील त्याला शिक्षा ही व्हायलाच हवी. परंतु त्याचा काही संबंध नसेल तर त्याला असं फक्त राजकारणासाठी त्याला संपवण्याचा प्रयत्न करत असाल तर हे बरं नव्हे, हे बरोबर नाही, एवढं लक्षात ठेवा. हरकत नाही, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच, तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. परंतु जाताना आवर्जून सांगते, सगळ्यांनी लाईक करा, जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्याचबरोबर ज्यावेळी लाईक करा, लाईक करा, तुमचे जितके लाईक असतात ना तेवढं मला, हा तुम्ही लोक व्हिडिओ बघण्याच्या ओघातमध्ये विसरून जाता लाईक करायला, त्यामुळे तुम्हाला आठवण करून द्यावी लागते की लाईक करा, लाईक करा, लाईक करा. आणि व्हिडिओ पोस्ट झाल्यानंतर कमेंट करायला विसरू नका. मी तुमच्या कमेंट वाचत असते आणि त्या कमेंटला उत्तरही देत असते, तर नक्की कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा. हरकत नाही, रजा घेते.